हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर एका साईडला ठेवला आहे चहा आणि नवीन शेगडी आणली होती. नवीन शेगडीचं उद्घाटन मी चहा करून करते. तसं तर काय ते स्वीट गोड काहीतरी बनवायला पाहिजे होतं, पण आता घरामध्ये आहे दोघांना पण, दोघा तिघांना शुगर आहे, तर त्यामुळे ते काही जास्त गोड खात नाहीत. त्यामुळे म्हटलं चला आता मी चहा पित असते तर चहा पिऊनच मस्त असं शेगडीचं उद्घाटन करूया. आणि अळूची वडी पण बनवायची होती. एका साईडला अळूवडीची तयारी पण चालू होती माझी. तर पानं दोन तीन दिवस झालं आणले होते, पण अळूवडी करायचा योग काय येतच नव्हता. चला म्हटलं आता संध्याकाळच्या टायमिंगला करूया. आणि दुपारचं वरण पण होतं, त्यामुळे फक्त अळूवडीच केली होती आणि बाकीचं भाकरी चपाती असं काहीतरी केलं होतं. तर इथं बघू शकता आता अळूवडी मी कशी बनवते ते तुम्हाला सांगते. आणि इथं तुम्हाला जो धूर दिसतोय तर अगरबत्ती लावली होती. संध्याकाळच्या वेळेस अगरबत्ती वगैरे असते, तर अगरबत्तीचा धूर असा जात होता समोरून, तर तोच तुम्हाला दिसतोय. आणि इथं मी आता अळूवडीसाठी खोबरं, नंतर भरपूर असे तीळ, खोबरं, जिरे, लसूण आणि थोडंसं अद्रक याची भरपूर अशी कोथिंबीर पण घालायची आणि याची सगळे एकत्र पेस्ट तयार करायची आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आणि अळूवडीमध्ये कोण कोण गूळ आणि काय म्हणतो गूळ आणि चिंचेचं पाणी पण घालतात, पण आम्ही तसं कधी नाही करत. मी फक्त यूट्यूबलाच बघितले, म्हणजे रेसिपी बघितली फक्त गुळ गुळाचं आणि चिंचेचं पाणी घातलेलं. प्रत्यक्षात मी कधी तसं केलं पण नाही गूळ वगैरे वापरून, आणि कधी कोणाची खाल्ली पण नाही. कारण आम्ही जिथं राहतो तिथं जवळपासचे जे गावचे सगळे सेम असेच करतात, कोण गूळ आणि चिंचेचं पाणी वगैरे वापरत नाहीत. तर इथं संचितची चालली होती मस्ती. संचित बघा कसा बोलतोय, काय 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 त्याचं चालू असतं बडबड. आता माझा इथे चहा पण झाला आहे बनवून आणि चहा बनवत बनवत तयारी पण चालू होते. आता मी दुपारी दुपारचं जेवण झालं की मग थोडासा आराम करायचा. मग आराम झालं की डायरेक्ट खाली यायचं, फ्रेश व्हायचं. फ्रेश होतच नाही मी खरं, म्हणजे अगोदर फ्रेश होत होती, आता होते काय संध्याकाळचं गरम खूप जास्त असतं, त्यामुळे आलं की चहा प्यायचा. चहा पिऊन झालं की लगेचच स्वयंपाकाला सुरुवात करायची. जे काय स्वयंपाक वगैरे बनवायचा असेल तर स्वयंपाक बनवायचा. आणि इतका गरम होतं, एवढा घाम येतो ना, बास डायरेक्ट आंघोळच करायची. आंघोळ करून निवांत बसायचं. तर सध्या दोन टाईम आंघोळ करते मी, सकाळी आणि संध्याकाळ. संध्याकाळी भरपूर गरम होते, त्यामुळं मी उठलं की फ्रेशच नाही होत, डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात करायची आणि संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यावर मग आंघोळ करायची. तर इथं बघू शकता चहा वगैरे आता पेल्यामध्ये गाळून घेतला आहे. संचित बघतोय काय चाललंय काय नाही. आणि जो काही चहाचं भांडं वगैरे आहे तर त्याला पण सगळं क्लीन वगैरे करून ठेवलं. कचरा कचरा गाळणी गाळून साईडला ठेवायचा आणि भांडी जो टब आहे त्याच्यामध्ये साठवून ठेवायची. चला तर आता अळूवडी मी कशी बनवते ते तुम्हाला सांगते. आता जे कोण लाँग व्हिडिओ बघून माझे शॉर्ट व्हिडिओ पण बघतं, तर त्यांनी माझा शॉर्ट व्हिडिओ बघून अळूवडी मी कशी बनवले ते माहिती झालंच असेल. तर आता काय केले मी, बेसन घेतले. बेसनमध्ये हळद, मीठ आणि खोबरं, लसूण, तीळ जे आता मी तुम्हाला सांगितलं होतं तर त्याचं वाटण तयार करून घेऊन छान अशी थोडीशी पातळ पेस्ट करायची. नंतर चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावायचं. तेल लावलं की वडी चिटकत नाही. नंतर इथं आळूचं पान घेतलं मी आणि त्याच्यावर जे आता पातळ आपण जे बेसन तयार केलं होतं तर ते व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि जर पानं कधी कधी पानं घशामध्ये टोचतात आणि देशी पानं वगैरे नसतील तर त्यावेळेस काय करायचं, तेल लावायचं. तेल लावलं की पान घशामध्ये टोचत नाही असं म्हणते. पण आता गावी बऱ्यापैकी देशी पानं मिळतात चांगली, त्यामुळं तेल लावायची काही गरज पडत नाही. खरं तर इथं मला करायचं होतं वेगळंच आणि झालं वेगळंच, असं काहीतरी माझ्या बाबतीत झालं. त्यामुळं मला खरं मी यूट्यूबला बघितलं होतं, त्यांनी असा चौकोन केला होता आणि तो चौकोन कसा तयार केला होता तोच मला आठवेल्यानंतर. त्यामुळे मी काय केलं, इथं कॅमेराच डायरेक्ट बंद करून ठेवला, नाही नाहीतर वाटेल काय केलं हिने काय नाही. त्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या. नंतर जी आपली रोजची पद्धत असते, एक पान घ्यायचं, त्याला बेसन लावायचं आणि रोल करायचं, तसंच बाकीचं सगळं केलं. आणि हे सगळी तयारी होते तोपर्यंतच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि वड्या एक दहा पंधरा मिनटं उकडून घेतल्या. आणि वड्या उकडतात तोपर्यंत भाकरी पण बनवून घेतल्या. तर इथं बघू शकता तुम्ही, भाकरी केल्या, चपात्या केल्या आणि वड्या छान उकडून झाल्या की त्यांना बारीक बारीक असं कट करायचं. आणि कट करून मग मी काय केलं होतं, भाकरी पण केल्या होत्या आणि चपात्या पण केल्या होत्या. त्यामुळे तवा थोडासा खराब झाला होता आणि त्याच तव्यामध्ये आता लगेच वडी तळून घ्यायला लागले. त्यामुळं असं केलं की कसं पटकन स्वयंपाक पण होतो आणि भांडी पण जास्त पडत नाहीत. नाही तर भांडी खूप जास्त लागतात. आता आम्ही कसं भांड्याला बाई असल्यामुळं भांडी सगळं दोन तीन आहेत, तवे दोन तीन आहेत, कढया, उलतण वगैरे सगळं डबल टिबल लागतं. कारण सकाळी स्वयंपाक झाला, दुपारी जे काही स्वयंपाकाला केले ते तसंच ठेवायला लागतं. नंतर दुसरा तवा, दुसरं उलतण, दुसरं काय भाजीला कढई वगैरे सगळं वापरावं लागतं. त्यामुळं नाश्त्याची, जेवणाची, नंतर स्वयंपाकाची सगळी डबल डबल भांडे आहेत. आणि इथं तव्यामध्ये आता मी संचितला तळून घ्यायला लागले वड्या आणि नंतर आम्हाला फ्राय करणार आहे. आणि तळलेले संचित संचित आता लहान मुलांना कसं तळलेलं वगैरे आवडतं खायला, संचितच्या पप्पांना पण तळलेल्याच आवडतात, फक्त मला फ्राय केलेल्या आवडतात. फक्त आपलं थोडंसं तेल घालायचं आणि तव्यावर थोड्याशा फ्राय केल्या की मग तशा पण छान लागतात आणि डायरेक्ट फक्त उकडलेल्या पण छान लागतात. आणि इथं बघू शकता वडी आहे तर आपली छान अशी तळून झाले, कुरुम कुरुम अशा तळायच्या. आणि नंतर आता मग जे बाकीच्या शिल्लक राहिलेलं आहेत तर ते हे थोडं तेल राहिले, ह्या तेलामध्येच मग बाकीच्या पण फ्राय करून घेणार आहे. आणि नंतर मग ह्या वड्या झाल्या की लगेच संचितला गरम गरम जेवण पण चारून घ्यायचं. तर अशा रीतीने आमच्या नवीन शेगडीचं आम्ही उद्घाटन केलं आळू वडी करून. आणि नंतर मग आता वड्या केल्यात म्हटल्यावर थोडीशी टेस्ट वगैरे तर करायला पाहिजेच, त्यामुळे आता मग मी लगेच थोडीशी टेस्ट करणार वड्यांची. तर इथं बघू शकता संचितला ज्या केल्या होत्या त्यातलंच थोडंसं खाल्लं मी, छान झालं होतं. आणि जे आम्हाला फ्राय करायला ठेवले होते त्यांना थोडंसं झाकण लावून ठेवलं. आणि इथं जी छोटी कढई दिसते त्या कढईमध्ये आजींसाठी डाळ केली होती तुरीची.
तर ते एका साईडला गॅस चालूच होता आणि एका साईडला वड्यांचं पण चालू होतं. आणि हे सगळं मी आता कट्टा वगैरे आवरून घेणार आहे. आणि जे संचितला केलं होतं तर त्याला मी झाकून ठेवलं आता सगळं व्यवस्थित. आणि आवरून वगैरे मी काय केलं, क डाळीच्या ह्याच्यामध्ये पण पाणी ओतलं होतं. नंतर जे वड्यांचा गॅस होता तो पण कमी होता. मग मी कट्टा वगैरे सगळा आवरला, गॅस कमीच होता तोपर्यंत मी आंघोळ पण करून घेतली. आंघोळीला काही संध्याकाळचा काही एवढा वेळ नसतो, अगदी दोन तीन चार पाच मिनटाच्या आत आंघोळ होत असते माझी. पटकन आपलं आंघोळ म्हणजे आपलं किती घाम येतो तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये, सगळं घामाघूम, फॅन चालू असतो तरीसुद्धा गरम खूप जास्त होतं. आता कट्टा पुसून घ्यायला लागले मी. आणि जेवणाचं मग मी पहिला स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाला की मग जेव्हा साडेआठ पावणे नऊ वाजते जेवण करायला. लेट असतं जेवण. आता आईदादांचं लेट टायमिंग आहे, म्हणजे साडेआठचं टायमिंग आहे. आम्ही पुण्याला सात सव्वा सातला जेवण करायला बसायचो त्याच्या पण अगोदर. आणि त्यामुळे आता इथं साडेआठ तर वाजतात बसायला जेवण करायला. मग तिथून पुढं मग कट्टा कट्टा मी आता पुसून घेतला की नंतर पुसून घेतच नाही, कारण घाणच होत नाही. फक्त जेवण झालं की जे काही भांडी आहेत त्यांना आणायची, ते कट्ट्यावर आणून फक्त ठेवायची, झालं. मग संध्याकाळी स्वयंपाक झाला की बाकी काय नसतं एवढं काम. तर इथं माझी बादली, पुण्याची बादली, पुण्याची बादली गावाला, गावावरून इकडं आले म्हणजे गा बादलीला खूप जास्त फिरायला मिळालं, कारण ती माझी आवडती बादली. मला ते बादलीशिवाय म्हणजे मला किचनमध्ये ती बादली लागतेच. मला कट्टा पुसायला मला असं खळखळून असा कपडा त्या बादलीमध्ये पिळायचा आणि मग कट्टा पुसायचा. त्यामुळं बादली मी सगळीकडंच घेऊन फिरते. पुण्याने गावांना आले, सोनक्याला होते, सोनक्यातून इथं इकडं पंढरपूरमध्ये घेऊन आले मी तिला, आठवणीनं घेऊन आले. आणि मग ते बादली आता इथं किचनमध्येच असते आणि साईडला पण ठेवत नाही, तिथंच बेसिनमध्ये ठेवत असते. फिल्टरचं पाणी पडतं, मग तिथे फिल्टरचं पाण्याने बादली भरते आणि त्यांनी मग जे काय असेल तर कट्टा वगैरे पुसायला किंवा खरकटं वगैरे गाळून घ्यायला मदत होते. तर इथं बघू शकता माझं सगळं झालेलं आहे. आता गॅस कमी करायचा आणि फ्रेश होऊन घ्यायचं. तर असं असतं रोज संध्याकाळचं. रोज संध्याकाळी न फ्रेश होता स्वयंपाक वगैरे करून घेते, चहा पित असते आणि मग आंघोळ करून घेत असते. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.